टोकावडे नाक्यावरील दोन्ही बाजूला खोदून ठेवल्यानं वाहतूक व्यवस्था कोलमडून पडली आहे. कल्याण माळशेज राष्ट्रीय महामार्गाचं काम कल्याणपासून माळशेजपर्यंत चालू असताना काही ठिकाणी जास्त प्रमाणात माती चिखल असल्यानं दुचाकीस्वारांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतोय. मानिवली ते टोकावडे दोन्ही लेन एकाच बाजूनं वाहतूक सुरू असल्यानं वाहनधारकांना मोठी कसरत करावी लागते. दीपावली सण अगदी जवळ आल्यामुळं टोकावडे येथे दोन्ही लेन एकाच बाजूने चालू राहिल्या तर वाहनांचा अपघात होण्याची दाट शक्यता दिसून येते. टोकावडे बाजारपेठ असल्यानं या बाजारपेठेत सणासुदीला खरेदीसाठी मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते. रस्त्याच्या अपूर्ण कामामुळे टोकावडे बाजारपेठेत व्यापारी वर्गाला मोठं नुकसान होण्याची शक्यता आहे. या महामार्गाचं काम लवकरच पूर्ण करावे अशी परिसरातील नागरिक मागणी करत आहे. न्यूज रिपोर्टर राजेश भांगे, Aaj 24 तास, ठाणे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.